लाईव्ह गेलंस की शूटिंग करून ठेवलंस?
गिरीशजी, गिरीश सर आपण इकडे या. सामना सुरू झालेला आपण बघतोय. या ठिकाणी पहिलीच रेड असेल. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला रेडर येतोय कौस्तुभ लाल. कौस्तुभ लालची रेड होती. अर्थात अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला कौस्तुभ लाल आपण पाहतोय या ठिकाणी. ऋत्विक पाटीलची रेड, रिक्त रेड करतोय. पहिलीच रेड आपण बघितली तर रिक्त रेड येतोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी या, या ठिकाणी केदार लालची रेड असेल. सातच्या डिफेन्स मध्ये रेड करतोय केदार लाल. आपण पाहतोय ज्याने प्रो कबड्डी खेळलेला हा कबड्डीपटू आज या मॅच मध्ये ओमकार वेशवीच्या क्रीडांगणावरती आपला खेळ दाखवतोय. सातच्या डिफेन्स मध्ये रेड करतोय ऋत्विक पाटीलला. लेफ्ट कॉर्नर वरती आहे, राईट कॉर्नर वरती आपण पाहतोय जो डिफेंडर्स एक अनुभवी डिफेंडर्स आहे. त्याच वेळेला क्रीडांगण क्रमांक दोन वरती तिसरी क्वार्टर फायनल बजरंग बेनी विरुद्ध वायुसुत ओडांगे. आपण क्रीडांगण क्रमांक दोन साठी या. बजरंग बेनी विरुद्ध वायुसुत ओडांगे हा क्रीडांगण क्रमांक दोन वरती सामना होईल. दोन्ही संघांना विनंती आहे आपण विना विलंब क्रीडांगण क्रमांक दोन वरती या. चौथी क्वार्टर फायनल असेल. दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक दोन साठी यायचं आहे. इथे पाहतोय पुन्हा एकदा केदारची दुसरी रेड आणि सुंदर डिफेन्स, अत्यंत जबरदस्त डिफेन्स. काय सपोर्ट आहे इथे, संपूर्ण संघाच्या संघ सांघिक कामगिरी करतोय आणि केदारलालला मात्र कोर्टच्या बाहेर पाठवलं जातोय. इथे आपण पाच डिफेन्स बघतोय जेथे दोन खेळाडू मात्र कोर्टच्या बाहेर आपल्याला बघायला मिळतात. गुणफलक इथे नक्कीच सुरुवात केलेली आहे ती मरीदेवी धेरंड संघाने. ऋत्विक पाटीलची रेड सुरू झालेली आहे. पाचच्या डिफेन्समध्ये बोनस ऑफ मध्यरक्षकावरती किक मारण्याचा प्रयत्न होता, जिथे अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला कौस्तुभ लाल आहे आणि त्यावरती आक्रमण होतं, परंतु रिक्त हाताने परतलाय. त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी नऊ नंबर जर्सी परिधान केलेला रायडर येतोय तो रायवाडी संघाचा. अत्यंत सुंदर रेड फुटवर्क जर आपण बघितलं तर सुंदर फुटवर्क डीप मध्ये रे राईट टू लेफ्ट रेड करतोय. सातच्या डिफेन्समध्ये फुल हाऊस असताना इथे आपण बघतोय रेड खूपच चांगली, परंतु यश मिळत नाहीये, रिक्त हाताने परततोय. परंतु क्रीडांगण क्रमांक तीन वरती आपण जर गेला तर नागाव संघ अगदी विजयी पथावरती आहे. बारा गुणांच्या भक्कम आघाडीवरती इथे रोहाच्या विरुद्ध त्याने आघाडी प्राप्त केलेली आहे. क्वार्टर फायनलची ती लढत म्हणजे पुनश्च एकदा या दुसऱ्या स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र होण्यासाठी त्या ठिकाणी विजयसह दर्यावरती बंदर नागाव हा संघ होऊ शकतोय. ऋत्विक पाटीलची दुसरी रेड पुन्हा एकदा खाली येतोय. सलग दोन रेड त्यांनी खाली केल्यात. ऋत्विक पाटीलची रेड आणि त्याच वेळेला आपण बघतोय दोन रेड खाली केल्यात त्यांनी. ऋत्विक पाटीलला जर अपयश आलं तर सामन्यामध्ये रंगत जरूर येऊ शकतोय, हे माहीत आहे प्रतिस्पर्धी संघाला. सुंदर रेड, बॅक किक मारण्याचा प्रयत्न होता. ऋषिकेश रेडवरती आहे. सात नंबर जर्सी परिधान केलेला ऋषिकेशला आपण बघतोय. सुंदर डिफेन्स होतोय. संकेत बानकरचं डिफेन्स आपण बघतोय, अप्रतिम डिफेन्स केलाय. चला, सामना संपलेला आहे, अजिबात विलंब करू नका. आपण तीन साठी या, तीन वरती चला. वायुसुत ओळंगे आणि बजरंग बेले आपल्याला तीन साठी फायनल कॉल आहे. एक मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही संघ उपस्थित व्हायचे आहेत क्रीडांगण क्रमांक तीन वरती.
मगाशी बोलले दोन वर या.
ऋत्विक पाटीलच्या पहिल्या दोन रेड खाली आहेत, तिसऱ्या रेडवरती तो आलेला आहे. दोन रेडवरती गुणांची कमाई होत नाहीये, परंतु तिसरी रेडसाठी तो येतोय इथे आणि तिसरी रेड सुद्धा ऋत्विक पाटीलची खाली येतोय, खाली रेड करतोय. त्याच वेळेला केदार लाल जो पुन्हा एकदा नवसंजीवनी घेतोय, घेऊन येतोय, नवजीवन घेऊन येतोय. पहिल्याच रेडवरती डिफेन्स झाला होता केदार आणि त्याच वेळेला पाचच्या डिफेन्समध्ये केदार रेडवरती आहे. पुन्हा एकदा केदारवरती डिफेन्स झालाय. दुसऱ्यांदा केदारला कोर्टच्या बाहेर पाठवण्याचा प्रयत्न आपण बघतोय. जिथे क्रीडांगण क्रमांक तीन वरती सामना संपला. दर्या पुन्हा एकदा प्रांगणामध्ये येतोय, कोर्टवरती येतोय तो रायवाडीच्या विराजला आपण पाहतोय. लेफ्ट कॉर्नर वरती विराज डिफेंडर्स म्हणून आहे. मध्यरक्षक म्हणून संकेत बानकर राईट लेफ्ट कॉर्नर वरती आहे, कव्हर वरती आहे.
सहाचं डिफेन्स बोनस ऑन ऋत्विकची चौथी रेड आणि चौथी रेडवरती सुद्धा गुण मिळत नाहीये. एक जबरदस्त प्लॅनिंग आखले रायवाडी संघाचं प्लॅनिंग आपण बघतोय. ऋत्विकच्या विरुद्ध एक वेगळा प्लॅनिंग आखलेला आहे. ऋत्विकला जास्तीत जास्त यश मिळवून द्यायचं नाहीये हे प्लॅनिंग असणार आहे. Third raid do or die raid साठी आलाय तो म्हणजेच रायडर ऋषिकेश, धीरण संघाचा ऋषिकेश. इथे ऍडव्हान्स गेला होता, आवश्यकता नव्हती. थर्ड रेड वरती डाईव्ह मारण्याचा प्रयत्न संकेत बानकरचा फसलाय आणि एक गुण मात्र या ठिकाणी बहाल करतोय. इथे संकेत बानकर कोर्टच्या बाहेर, केदारलाल कोर्टच्या बाहेर रायवाडी संघ आपण बघतोय. त्याच वेळेला नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला रायडर स्वागत चवरकर एक गुणाची कमाई करून येतोय. अत्यंत रंगतदार मॅच आपण इकडे पाहतोय. चला क्रीडांगण क्रमांक तीन खाली आहे. बघा त्या ठिकाणी बजरंग बेले पण या बराचसा वेळ झालाय.
श्री गणेश श्री ग- श्री गावदेवी रोडखुर्द रोहा अथर्व बाईक
बोल.
अथर्व बाईक.
का कुठं आहेस तू?
संदीप घरात आहे.
पहिल्या चार रेडवरती ऋत्विक ऋतिकला कुठलाही गुण मिळाला नव्हता, परंतु या संपूर्ण स्पर्धेतली सर्वोत्कृष्ट रेड म्हणजेच सात प्लस टू नऊ गुणांची कमाई करणारा हा अलिबाग तालुक्यातला आणखीन एक खेळाडू आपण बघतोय, ज्याने एकाच रेडवरती ऑल आउट केला आणि सेवन प्लस टू अशा एकूण नऊ गुणांची कमाई केली, जे अलिबाग तालुक्यामधल्या म्हणजे अलिबाग रिव्हर्स पंचक्रोशीमधल्या अजिंक्य पाटीलच्या नावावरती होती ही रेकॉर्ड. आज त्याची बरोबरी ऋतिक पाटीलने केलेली आहे. ज्या खेळाडूच्या नावावरती दहा पॉईंट आहेत त्यामध्ये आपण दहा पॉईंटचा मानकरी आहे तो म्हणजेच अक्षय कवळे. आपण या आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे. वायुसुत ओढांगी संघ उपस्थित झाला आहे. बजरंग बेले आपण या. केदारलालची रेड दोन वेळा डिफेन्स झाला होता केदारलाल आणि त्यानंतरची तिसरी रेड आपण खाली केलेली बघितली. चौथ्या रेडसाठी आलाय केदारलाल. या मॅच मधून पहिल्या हाफमध्ये केदारलालची रेड सातच्या डिफेन्समध्ये बॅकिक मारण्याचा प्रयत्न, त्याच वेळेला ऋत्विक पाटीलचा परफेक्ट बघतो आपण इथे. जबरदस्त पाठलाग केला होता परंतु यश मिळत नाहीये.
त्या ठिकाणी ऋतिक पाटील पुन्हा एकदा रेडवरती असेल. मरीदेवी धेरंड संघाचा एक आघाडीचा रायडर, टॉप वनचा रायडर, रायगड जिल्ह्यातला नामवंत रायडर म्हणून ज्याची ओळख आहे असा ऋतिक पाटील रेडवरती. येथे आणखीन एक प्रयत्न बघा, जंप मारायचा प्रयत्न होता, वेगवेगळ्या पद्धतीचे पॉइंट हासिल करतोय तो. चला बजरंग बेली आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित आहे. या मित्रांनो, केदारलालची रेड, केदारलालला पुन्हा एकदा डिफेन्स, तिसऱ्यांदा केदारलालला पकडवतोय डिफेन्स. रायवाडी संघाचा रायडर आपण पाहतोय त्या ठिकाणी रेड वरती आलाय. नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला स्वागत सबरकरची रेड, ज्याने मागच्या सामन्यामध्ये माग, मागच्या हाफमध्ये दोन गुणांची कमाई केली होती आणि त्याच वेळेला केदारलालला जीवनदान दिला होता तोच या ठिकाणी स्वागत सबरकर आता मात्र रिक्त हाताने परतलाय. केदारलाल कोर्टच्या बाहेर सहाचा डिफेन्स, वारंवार रेड, सलग रेड, जेथे पहिल्या हाफमध्ये चार रेड खाली, एका रेडवरती नऊ गुणांची कमाई, त्यानंतरच्या रेडवरती आपण सेकंड हाफमध्ये खाली रेड आणि ती दुसरी रेड ऋतिकची. दहा गुणांची मजबूत आघाडी प्राप्त केली पहिल्या हाफ नंतर आणि त्यामुळे अगदी सावध पवित्रा घेतोय. त्याच वेळेला अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला रेडर आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे रायवाडी संघाचा कौस्तुभलाल रेडवरती आहे. कौस्तुभलालची रेड येतोय, जबरदस्त ब्लॉक केलाय इथे या अप्रतिम ब्लॉक आपण बघतोय. कौस्तुभलालला सुद्धा डिफेन्स केला जातोय.
बजरंग बेली, चला समीर पाटील आपला संघ घेऊन या.
आबा काय बोलतात पलीकडून?
जर्सी प्रदान केलेला जे रायडर होता अर्थात ऋषिकेश रिक्त हाताने परतलाय. धेरंड संघाचा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला स्वागत सबरकरची रेड सुद्धा खाली येतोय. आता मात्र थर्ड रेड ऋषिकेश रेडवरती, do or die रेडचा बादशाह अर्थात ऋषिकेश मागच्या रेडवरती सुद्धा थर्ड रेडवरती खेळला होता. बॅक किक मारण्याचा प्रयत्न इथे ऋषिकेशचा, पाच डिफेन्स बोनस ऑफ आहे आणि त्यामुळे इथे पॉइंट मिळवायचा असेल तर टच करावा लागेल. इथे मात्र डाईव्ह मारलाय, जबरदस्त डाईव्ह. चला पंच क्रीडांगण क्रमांक तीन वरती या. बेली संघ उपस्थित होत आहे, आपलं स्वागत आहे, परंतु ऑफिशियल आपण तीन वरती चला.
वन टू, दोन गुणांची कमाई करून केदारलाल परतलाय. बघा तीन वेळा डिफेन्स झाला होता, आता मात्र सफलता मिळतोय केदारलालला. हे दोन पॉइंट या मॅच मध्ये पुन्हा एकदा परतण्याची संधी मिळू शकतोय. पंच पंच झाला सर पाठवा. पुन्हा एकदा केदारलाल रेडवरती आलाय. डिफेन्स जर आपण बघितलं तर फक्त चारचं डिफेन्स आहे. चारच्या डिफेन्स मध्ये रेड करतोय केदार. मागच्या रेडवरती दोन गुणांची कमाई झाली होती आणि त्यामुळे सक्सेस रेड आपण बघितली. अत्यंत चांगला फुटवर्क, राईट टू लेफ्ट रेड करतोय केदारलाल, मात्र रिक्त हाताने परततोय, खाली हाताने परतलाय. ऋत्विकची संयमी रेड आपण बघतोय, आघाडी आहे आणि त्यामुळे आलं.
आपण एक छोटा सत्कार समारंभ करतोय. सन्मान्य श्री Mandarji Vartak, R D C बँकेचे जनरल मॅनेजर यांचा आपल्या मंडळातर्फे मंडळाचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. श्री मंदार वर्तक आपल्या स्पर्धेला आवर्जून नेहमी भेट देत असतात. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे गरजू गरीब खेळाडूंना खेळाडूंबद्दल आस्था असणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. अतिशय दानशूर असं व्यक्तिमत्व आणि आमच्या मंडळाच्या प्रेमाखातर इथे नेहमीच उपस्थित राहत असतात. तर असे मंदारजी वर्तक रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जनरल मॅनेजर यांचा शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन सन्मान होतोय, सत्कार होतोय. धन्यवाद.
पुन्हा एकदा ऋषिकेश अँकल होल्ड झालाय, ऋषिकेशला डिफेन्स झालाय.
याच याच कार्यक्रमाला आहे रायगड जिल्हा जिल्ह्याच्या स्पर्धेत कर्जत येथे झालेल्या सामन्यामध्ये तिने सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. तसंच महाराष्ट्र राज्यस्तरीय सामन्यामध्ये तिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तसंच नॅशनल स्पर्धा पुणे येथे झाली, त्याच्यामध्ये कंपाऊंड आर्चरी प्रकारात ती तृतीय क्रमांक म्हणजे ब्रॉन्झ मेडलिस्ट आहे. तर शालेय स्पर्धांमध्ये, झोनल स्पर्धेमध्ये मुंबई विभागामध्ये अकरा जिल्ह्यांमध्ये तब्बल तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि यापुढील स्पर्धेसाठी ती जालना येथे जाणार आहे. तरी या तनिषा वर्तक हिचा आपण आपल्या मंडळाच्या वतीनं सन्मान करत आहोत.
तो एक वर्ष
चला क्रीडांगण क्रमांक तीन वरती पंच अजून सुद्धा गेलेले नाहीयेत.
तो इकडले यावं सामना बजरंग.
चला पंच ऑफिशियल दोन्ही संघ उपस्थित आहेत. चला क्रीडांगण क्रमांक तीन सुरू करायचा आहे. तीन वरती सामना सुरू करून घ्या.
नऊ पंधरा असा सामना आपण बघतोय.
ग्राउंड क्रमांक तीन वर पंच पंच अनिल राऊत, ग्राउंड क्रमांक तीन वर द्या पंच अनिल राऊत.
रेड जर सुपर टॅकल झाला तर इथे दोन गुण प्राप्त होऊ शकते, परंतु तीनच्या डिफेन्स मध्ये केदारलाल कशा पद्धतीने रेड करणार, ऑल आउटची नामुष्किली येणार की इथे डिफेन्स होणार.
दोन पडला पाहिजे मग मजा येईल बघायला.
तिन्ही डिफेंडर्स आहेत, अगदी शॉक आउट होतोय. बॅक लाईनला
अरे हाय लाईन बघ, तुम्ही टेन्शन नका घेऊ. याला उगाच ओरडत बसतात
रिक्त हाताने परतलाय,
ते, उगाच ओरडतात. तो लाईन वर आहे तिथे तरी पण पॉईंट मारला असता.
खाली हात परतलेला आपण बघतोय केदारलाल आणि त्यामुळे ऑल आउटची जी नामुष्किली होती ती थोडीशी लांबावर तरी जातोय. जिथे संधी होती त्याच रेडवरती ऑल आउट करून हा सामना फिरवण्याची संधी होती केदारलालला, परंतु तिथे मात्र यश येत नाहीये.
नाही, ऑल आउट करतात ते ना, चार मिनिटं आहेत ना. आता पॉईंट मारला तर टच धरायला लागेल.
तीनशे डिफेन्समध्ये रिक्त हाताने परतला. त्यानंतर टाइमपास रेड सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा केदारलाल रेड वरती असेल आणि या रेड वरती ऑल आउट दिला आहे. थ्री प्लस टू पाच गुणांची कमाई केली.
नेमकी थर्ड रेड आली आता.
एक गुणाच्या आघाडीवरती मरीदेवी धेरंड ऋषिकेशची रेड. दोन गुणांची आघाडी आहे, माफ करा दोन गुणांची आघाडी आहे. ऋषिकेशला डिफेन्स झाला आहे. आता मात्र एक गुणाची आघाडी आहे. चला प्रेक्षक, चला आपण बाटे, चला बाटे, चला अजिबात. अत्यंत अटीतटीचा सामना, रोमहर्षक स्थितीमध्ये सामना आपल्याला बघायला मिळतोय, जिथे ग्राउंड नंबर एक वरची क्वार्टर फायनल. तीन वरचा मॅच सर सुरू करा, सर तीन वरचा मॅच सुरू करा. अटीतटीचा मॅच, रोमहर्षक स्थितीमध्ये मॅच आहे. केदारलाल की रेड, बोनस मारण्याचा प्रयत्न होता, मात्र इथे पाहतोय आपण ऋतिक पाटील रेड वरती आहे. सातच्या डिफेन्स मध्ये शेवटची दोन मिनिटं, सामना अगदी रंगतदार स्थितीमध्ये. काय घडणार इथे, मरीदेवी धेरंड की पांडवादेवी रायवाडी या मॅच मध्ये सेमीफायनल मध्ये पोहोचणार?
एक एक झाला, एक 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 झाला टाइम आउट.
शेवटच्या क्षणामध्ये मॅच सहाचं डिफेन्स, बोनस ऑन केदारलालची रेड. सहाच्या डिफेन्समध्ये मरीदेवी धीरणच्या प्रांगणामध्ये कोर्टवरती केदारलाल झुंज सुरू आहे. ऋतिक पाटील विरुद्ध केदारलाल. आणि इथे मात्र बोनस प्लस टू सामना
दोनशे त्यांची.
लास्ट मिनिट. अँकल होल्ड केला आहे विराज राणेचा जबरदस्त अँकल होल्ड, अत्यंत जबरदस्त. इथे सामना संपूर्णपणे निसटला आहे. केदार लालने सामना फिरवून टाकला आहे. अत्यंत जबरदस्त मॅच सामना जिंकला आहे. चोवीस सतरा अशा फरकाने रायवाडी संघाने मरीदेवी धेरंड संघावरती मात करून हा सामना जिंकला आहे. अभिनंदन रायवाडी संघाचं.